नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपण ms-Word मध्ये एखादं मॅटर टाईप केलं असेल आणि ते कॉपी करून आपल्या पेनड्राईव्हमध्ये टाकलं असेल आणि ज्यावेळेस आपण दुसऱ्या लॅपटॉप किंवा कम्प्युटरवर ते मॅटर ओपन करण्याचा प्र-, प्रयत्न करतो तर त्यावेळेस अशा प्रकारचं दिसून येईल. म्हणजे जवळपास सगळेच जे वर्ड्स आहेत ते एकमेकाला चिकटलेले दिसतील किंवा कनेक्ट झालेले दिसतील. तर मित्रांनो, हा प्रॉब्लेम कसा सोडवायचा तर या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, नॉलेजेबल आहे, तो पूर्ण बघा तरच आपला हा प्रॉब्लेम सुटणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, आपले एक सबस्क्रायबर आहे तर त्यांनी कॉमेंट्समध्ये टाकलं होतं की ज्यावेळेस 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 M S Word file copy करून पेनड्राईव्हमध्ये पेस्ट केले जाते आणि ज्यावेळेस तो पेनड्राईव्ह दुसऱ्या कॉम्प्युटरला लावला जातो व ओपन केला जाते तर त्यावेळेस सर्व लाईन आणि वर्ड हे एकमेकांना चिकटलेले दिसतात. अशा प्रकारचा त्यांचा तो प्रॉब्लेम्स होता. तर याचं सोल्युशन त्यांनी मागितलं होतं, तर याच बेसवर आपण हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर बघूया मित्रांनो त्याचं सोल्युशन. तर मित्रांनो, अशा प्रकारचा प्रॉब्लेम प्रत्येक लॅपटॉप किंवा कॉम्प्युटरमध्ये जे काही एम एस ऑफिस आहे आणि त्याचे वेगवेगळे जे काही व्हर्जन आहे, वेगवेगळे व्हर्जन असल्यामुळे तो प्रॉब्लेम येतोय. जर मित्रांनो आपल्याला आपल्या लॅपटॉप किंवा पी सी मधील एम एस वर्डची फाईल आहे तर ती आपल्या पेनड्राईव्हमध्ये पेस्ट करायची असेल आणि दुसरीकडे नेऊन ती ओपन करायची असेल तर अशा वेळेस ज्यावेळेस आपण आपली जी काही फाईल आहे एम एस वर्डची तर ती सेव्ह करत असताना बघा या ठिकाणी हे जे एम एस वर्डचं जे लेफ्ट साईडचं वरच्या कोपऱ्यातलं फाईलचं ऑप्शन आहे तर याला क्लिक करायचं आहे आपल्याला. त्यानंतर हे या ठिकाणी सेव्ह ॲजचं ऑप्शन आहे बघा, तर याला क्लिक करूया आपण. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी हे जे फाईल नेम आहे ते, ते फाईल नेम जे ठेवलं आहे तेच ठेवा. त्यानंतर सेव्ह ॲज टाईप हे खाली जे ऑप्शन आहे सेव्ह ॲज टाईप, तर यामध्ये हे जे word डॉक्युमेंट आहे तर याला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी Word ninety seven dash two thousand three documents बघा याला सिलेक्ट करायचं आहे. बघा परत बघून घ्या एकदा, अतिशय महत्त्वाचं आहे की यामध्ये सेव्ह ॲज टाईपमध्ये Word ninety seven dash two thousand three documents असं सेव्ह करणं अतिशय गरजेचं आहे, तरच ती दुसऱ्या कोणत्याही पी सीवर जरी आपण फाईल ओपन केली तरी त्यामध्ये वर्ड हे मिसमॅच होणार नाही किंवा एकमेकांना जोडलेले दिसणार नाही. तर सेव्ह ॲज टाईपमध्ये वर्ड नाईंटी सेवन ते टू थाउजंड थ्री डॉक्युमेंट्स यामध्ये ती सेव्ह करायची आहे. आणि आता खाली ऑप्शन आहे सेव्हचं, याला सेव्ह करूया आपण. तर ज्यावेळेस मित्रांनो ही फाईल सेव्ह होईल आणि ती फाईल आपण आपल्या पेनड्राईव्हमध्ये कॉपी करू आणि ज्यावेळेस ती दुसरीकडे आपण ओपन करू दुसऱ्या पी सी किंवा कम्प्युटरवर, तर ती आपल्याला जशीच्या तशी दिसून येईल, त्यामध्ये कोणतेही वर्ड एकमेकाला चिकटलेले दिसणार नाही. तर मित्रांनो हा व्हिडिओ बघितल्यानंतर निश्चितच आपला हा प्रॉब्लेम सुटलेला असेल आणि जर अजूनही आपला हा प्रॉब्लेम सुटलेला नाही तर कॉमेंट्समध्ये परत टाका, म्हणजे यावरचं दुसरं सोल्युशन आपल्याला शोधता येईल. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.